उन्हाळा सुरू झाला की आपण पचायला हलके आणि पोटाला थंडावा देणारे पदार्थ खायला सुरुवात करतो. मग अशा वेळेला आपण कढी भजी हा प्लॅन बेत नक्कीच करू शकतो. कढी भजी हा असा पदार्थ आहे तो पचायलाही हलका पण कितीही खाल्ला तरी पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही आपली डिश आहे. आणि हे जे भजी आहेत ते बटाट्याचे भजी आहेत आणि हे बटाट्याचे डाळ वाटून आपण जसे कांद्याचे आपण भजी बनवतो तसे बटाट्याचे खेकडा भजी जेव्हा कढीत आपण टाकतो तेव्हा कढीचीही चव वाढते आणि भजीचीही चव वाढते. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी डाळ घेतलेली आहे भजी बनवण्यासाठी. एक कप डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि दोन ते तीन तास भिजत ठेवलेले आहे आणि दोन छोट्या आकाराचे बटाटे. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. किसताना जास्त बारीक किसायचे नाहीत. किसणीची जी बाजू मोठी असते, जे होल मोठे असतात त्याच्यातून आपल्याला किसायचे आहेत. अशा पद्धतीने दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याचं पाणी निथळून ते एका पाच मिनिटं बाजूला ठेवायचे आहे. आता आपण इथे डाळ वाटून घेऊयात. आता डाळ एका मिक्सरच्या जारमध्ये आपण डाळ घालूयात. आता डाळीमध्ये आपल्याला काय काय घालायचं, तर डाळीमध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा, ज्याच्यामुळे आपल्या पोटाला त्रास होणार नाही, आणि दोन हिरव्या मिरच्या. हे आपल्याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा जसं ला-, गरज लागेल तसाच वापर करायचा आहे. आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये मगाशी जे आपण बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतलेला होता तो घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालूयात आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. इथे सोडा घालायची अजिबात गरज नाहीये. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आणि ह्या भजीची चव आणखीन वाढवण्यासाठी आपण इथे एक पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे चिली फ्लेक्स. एक चमचा चिली फ्लेक्स घालूया. आपल्या घरात जर चिली फ्लेक्स नसेल तर आपण थोडीशी, अ, लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. आणि जर आपल्याला जर मिरचीचं प्रमाण जर जास्त हवं असेल तर आपण वाटतानाच मिरच्या जास्तही घालू शकता. पण ही भजी मुलं खातात म्हणून मी, अ, कमी तिखट बनवली आहे. गॅस ऑन करूया, तेल तापत ठेवूया आणि लो टू मीडियमवरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. कारण की डाळीच्या पिठाचे भजी नाहीत, डाळीचेच भजी आहेत, त्याच्यामुळे, अ, तळायला थोडासा वेळ लागतो. आणि जे आपण हे भजी जे कढीत घालणार आहोत ते आपल्याला छोटे छोटेच बनवायचे आहेत. आणि नुसते असे खाण्यासाठी जे आपण बनवणार आहोत ते आपण, अ, थोडेसे मोठ्या साईजचे बनवले तरी चालतील. इथे आपण पाहू शकता, कारण की भजी हा कढीत गेल्यानंतर आणखीन फुगतो, म्हणजे त्याची साईज जवळपास डबल होते.
अशा पद्धतीने आपण हे भजी बनवून घेऊया. इथे मी आपण पाहू शकता चांगला गोल्डन कलर आलेला आहे. चांगले भाजून घ्यायचे, अजिबात हाय गॅसवरती भाजायचे नाही, नाहीतर बाहेरूनच फक्त लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. आता हे बघा, हे भजी आहे ते असेच नुसते खाण्यासाठी सॉस बरोबरही छान लागतात. बघा इथे आपले भजी तयार आहेत. बघा मस्त कुरकुरीत जसे कांदा भजी होतात तसेच बटाट्याचे भजी झालेले आहेत. मी चमच्याने वाजवूनही दाखवते तुम्हाला. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. आतमध्ये बघा, आतमध्ये परफेक्ट भजी तयार झालेला आहे. आता आपण कढीची तयारी करून घेऊया. कोथिंबीर, कढीपत्ता, एक लाल मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून, तीन हिरव्या मिरच्या, गूळ, मोहरी, जिरं, हळद. आपल्याला कढीची तयारी नेहमी आधीच करून घ्यायची असते, कारण की आपल्याला कढी करताना वेळ भेटत नाही. आणि एक चमचा चण्याचं पीठ थोडंसं पाणी घालून खलवून घ्यायचं आहे. गॅस ऑन करूया. दोन चमचे तेल घालूया. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आपल्याला. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला यामध्ये घालायचं आहे हिंग. हिंग घातल्यानंतर आपण घालूया जिरं. जिरं अर्धा चमचा घालायचा आहे आपल्याला. अर्धा चमचा घातल्यानंतर जिरं चांगलं फुललं की यामध्ये आपण घालूया लाल मिरची. लाल मिरची घातल्यानंतर आता आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण घालूया लसूण. लसूण चांगला आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण हे लो टू मीडियम गॅसवरतीच करणार आहोत. पाहू शकता लसूण चांगला आपला लगेचच लालसर होतो, जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी तुम्हाला दाखवते. बघा आता आपला इथे लसूण चांगला गोल्डन कलरचा झाला की यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ घालायचे आहेत. बघा इथे लसूण आपला गोल्डन कलरचा झालेला आहे. गॅसची फ्लेम ही लो करायची. आता मिरची घालूयात, थोडंसं परतून घेऊयात. हळद मी इथे पाव चमचापेक्षा थोडीशी जास्त हळद घातलेली आहे, कारण की मी भजी बनवताना अजिबात हळदीचा वापर केलेला नाहीये. हळद घातली. हळद घातल्यानंतर आपण चांगलं हलवून घेऊयात. आता आपल्या हळद घातल्यानंतर आपल्याला जे ताक घेतलेलं आहे मी इथे अर्धा लिटरपेक्षा जास्त ताक आहे, ताक अर्धा लिटर आहे, त्यात मी आणखी पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. आपण हवं तर दही घेऊ शकता. आता हे जे आहे आपल्याला कढी, कढी बोलतात की उकळी आली की फुटते, असं काही नाहीये. कढी जर उकळली नाही तर ती चवीला अजिबात चांगली लागणार नाही. आता इथे आपण पाहू शकता की मी किती बऱ्यापैकी सारखं ते हलवून कढी बनवून घेते. कढी बनवताना एक लक्ष ठेवायचं की कढी सारखीच आपल्याला ढवळावी लागते.
अशा पद्धतीने गॅसची फ्लेम आपण लो ठेवूया. आता जे चण्याचं पीठ आपण खलवून घेतलं होतं ते घालूया. कढी ही थोडीशी पातळच चांगली लागते, कारण की आपण त्यामध्ये भजी घालणार आहोत. भजी जेव्हा घालतो तेव्हा ते भजी जे कढी आहे ते थोडंसं सोकून घेतात, त्याच्यामुळे कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आणि आपलं एक नेहमी एक महत्त्वाची टीप की मीठ हे आपल्याला नंतर घालायचं आहे. मीठ जर आधी घातलं तर आपली कढी फुटू शकते. बघा मी सारखं एकसारखं हलवते इथे, मस्त वास येतोय. आणि उन्हाळ्यात तर बहुतेक सारी लोकं कढीचा बेत हा करतातच. चांगली मी उकळी येऊ देणार आहे, अजिबात मी घाई करणार नाहीये. आपल्याला जर गूळ आवडत असेल तर आपण सुरुवातीला घालू शकता, नाहीतर नंतर घातलं तरी चालेल. आपण पाहू शकता की मी ते मंद गॅसवरतीच कढी चांगली उकळी येऊन देते. आता इथे पाहू शकता आपण कढीला उकळी फुटलं फुटायला लागलेली आहे, पण उकळी फु सारखं आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे इथे आपली कढी फुटणार नाही. बघा किती पातळ हवी, इथे मी दाखवते तुम्हाला की किती पातळ आहे. काही पदार्थ हे पातळच छान लागतात, जशी कढी. ते चांगली आपले मीठ घालूयात आता. आता आपली कढीला चांगली बऱ्यापैकी उकळी आलेली आहे, तर मीठ घालूनही आपण चांगलं मीठ घातल्यानंतरही चांगलं हलवूया. आपण पाहू शकता कढी करताना दुसरं काही काम करायचं नाही, कढी फक्त एकसारखी हलवायची, नाहीतर कढी फुटते. आणि काही लोक काय करतात, कढीला थोडीशी उकळी आली की गॅस बंद करतात, त्याने कढीला अजिबात चव लागत नाही. चांगली कढी एखादा दोन मिनटं तरी कढी चांगली उकळवून द्यायची. आता जे भजी आपण बनवले होते जे छोटे छोटे ते घालूयात. गॅस बंद केलेला आहे मी इथे. आपण भजी नंतर जेवताना घातले तरी चालतील, पण मी इथे आता मला जेवायचंच आहे त्याच्यामुळे मी कढीमध्ये भजी सोडून घेते. मस्त कढी भजीचा तयार झालेली आहे, पाहू शकता. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या स्वाद किचन या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. पण हां, तुम्ही हा बेत नक्की बनवून पहा. कढी भजी कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि जे भजी आहेत ते खूप भन्नाट झालेले आहे. घरी आपल्या मुलांसाठी आपण नक्की करू शकता. कढी भजी मला खूप आवडते, तुम्हाला आवडते की नाही ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबरोबर धन्यवाद. Bye bye.